Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आरोटे मळ्यामध्ये मारुतीरायाच्या मंदिराच्या समोर जो आपण भव्य सभामंडप बांधलाय त्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सगळेजण जमलेलो आहोत. गावच्या सरपंच ताई, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ते महिनाभर प्रत्येक तालुक तालुक्यातल्या प्रत्येक गावात जिथं जिथं भूमिपूजन उद्घाटन होईल, जसा इथं प्रतिसाद मिळाला तसाच प्रतिसाद मला प्रत्येक ठिकाणी द्यायला पाहायला मिळाला. पण आजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने एक वेगळी गोष्ट माझ्या कानावर आली आणि त्याचा आदर्श प्रत्येक गाव गावा प्र तालुक्यातल्या प्रत्येक गावाने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. ज्यामध्ये सावकार म्हटला की तुमच्या निवडणुकीला बेल्ह्याला एक रुपयाचा खर्च करायचा नाही, सगळं आम्ही करू. करणार आहे ना? मागच्या वेळेस केलं होतं. हे तुमचं प्रेम आहे माझ्याप्रती. ठीक आहे. राज्यकर्ते म्हणून वल्लभशेठ बेनके साहेबांनी काम केलं, त्यानंतर मी काम करत आहे. राजकारणाच्या बाकीच्या भानगडीत कोण काय बोलतोय याच्यावर अधिकचं लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं काम काय करतोय याच्याकडं बारकाईने लक्ष देण्याचं काम मी गेले पाच वर्षामध्ये केलेलं आहे. माझ्या टर्ममध्ये तर एवढी स्थित्यंतर घडली की पाच वर्षाच्या कारकिर्दीत मी तीन मुख्यमंत्री पाहिले. तुम्ही पाहिले ना? रोज सगळे टीव्ही बघायचे, काय चाललंय काय चाललंय, कोण कुठे कोण कुठे बाबा. आणि हे बघायचं की आपला आमदार कोणीकडे. मी आमदार झाल्यानंतर दोन वर्ष कोरोना आला, कोरोना संपल्यावर सत्ता गेली, सत्ता गेल्यावर सत्ता परत आली, पण ती काही लोकांना मान्य नव्हती. पाच महिने जागेवर राहिलो. त्यानंतर तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक लोकांचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला आमच्या गावात इतके कामं करायचे याचा रेटा, याचा जोर. आता मला सांगा, आपल्या गावाची ग्रामपंचायतची निवडणूक झाली, जानकूच्या मंडळीला सरपंच केलं आणि खालची बॉडी निवडून दिली. आता ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले आणि त्याच्या आधी गोटे भाऊ सरपंच ते होते, ते म्हणायचे तुम्हाला सरपंच केले, परत तुमच्या गावा एवढी ग्रामसभा कुठलीच वादळी होत नाही.
आणि कुठल्याच ग्रामसभेचं चित्रफित मीडिया बाहेर येत नाही. तुमचंच काय येतं मला माहित नाही, का तर तुमचे पत्रकार पण बहुतेक खूप जागरूक आहे असं मला वाटतं. मी जरा दोन तीन वेळा पाहिलं, चेअरमन साहेब लोक काय म्हणायचे, त्यांच्या फक्त ग्रामसभेमध्ये आमच्या गावाच्या प्रती आम्हाला काम करायचंय आणि ते कामामधून तुम्ही आम्हाला ज्या जबाबदार खुर्चीवर बसवले ते कामाच्यासाठी आम्ही बांधील आहे. म्हणायचे का नाही म्हणायचे पत्रकार? आणि मग ही सगळी काय करायची, ही सगळी गोळा व्हायची आणि माझ्याकडे यायची. हे सगळे आमच्या महिला सदस्य बसलेत. जेव्हा ही लोक आमच्याकडे येतात, तुमच्या ग्रामपंचायतकडे येतात, माझ्याकडे येतात, काम करायचं कुठून? पवार साहेब आपल्याला आदरणीयच आहेत, पण काम जर केलं नाही नुसती भाषणं करून चालणार नाही. नाही तर इतर वेळेस मी तुमच्याकडे जर आलो असतो ना आरोटे मळ्यात, हे सभागृह जर उभं राहिलं नसतं, ते याच्यातले निम्मी सुद्धा इथं नसतं. का असती? आपल्याला काम करायचं, कामातून पुढं जायचं. तालुक्यात अनेक कामं आपण जर पाहतच असाल, पण आज ह्या गावामध्ये मी आमदार झाल्यापासून तब्बल सगळे कामं मिळवली तर पंचवीस कोटीहून अधिकचा निधी आपण फक्त बेल्ह्यामध्ये केलेला आहे. मी सकाळी गुळुंचवाडीला होतो, तुमच्याकडे साडेदहा वाजता यायचं होतं, पण तिथंही आम्ही ज्या तीन चार ठिकाणी गेलो तिथं जवळपास दहा ते बारा कोटी पर्यंतचा निधी. संजू बाबा, तुमच्या गावात पण काम आहे ना भरपूर?
आहे ना, जास्त, सगळ्यात जास्त आहे.
हा, नुसतं मान नाही हलवायचं, तिकडे बटन दाबायचं. मला सांगायचं असं की काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही पुढे जात असताना आम्हाला लोकांच्या प्रती सेवा करण्यासाठी पक्ष कुठला बदलला नाही, पण आपलेच जे साहेब आहेत, आपलेच जे अजितदादा आहेत, त्यांच्या प्रती कोणाबरोबर थांबून आपल्या तालुक्याचं हित जोपासू शकतो, ते जोपासण्याचं काम आजपर्यंत मी केले आणि बेल्ह्यामध्ये पण त्याचं प्रत्येक आपण सगळ्यांनी पाहायला मिळालं. पांडुरंग पवार साहेब आपले तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य, त्यांचे आगमन झाले, त्यांचे मी मनपूर्वक इथं स्वागत करतो. आणि म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ठीक आहे, राज्यकर्ते म्हणून भौतिक विकासाचे काम हे करणं तर गरजेचंच आहे, पण आपल्या तालुक्याचा जो गाभा आहे, शेती असेल, शेतीच्या प्रती पाणी असेल, शेतीच्या प्रती विजेचं काम असेल, हे करण्याचं काम सुद्धा या पाच वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण केलं. हे खुर्च्या थांबा जरा, आता हलू नका.
आपला कुकडी कालवा असो, पिंपळगाव जोग्याचा कालवा असो, या पाच वर्षात तुम्ही जेव्हा जेव्हा जे जे पद्धतीने पाणी मागितलं तशा प्रकारे आपण दिले का नाही दिले? कुठल्याच बाबतीत पाण्याचा तुटवडा येऊन दिला नाही. मागच्या वर्षीचं दुष्काळाचं होतं, आता काय होईल हा प्रश्न होता, पण तरी सुद्धा तालुक्यातल्या प्रत्येक भागात पाणी पोहोचवण्याचं काम आपण शिस्तबद्ध पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने ते देण्याचं काम केलं. खालचे पण पाणी मागायचं, त्यांना पण पाणी पुरवण्याचं काम केलं, पण अधिकचं पाणी जर ते जर घेणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. मग ते स्वकीय असू नाही तर परकीय असो, यात काही राजकारणाचं किंवा राजकीय अंग नाही. पण जुन्नर तालुक्याचं हित जपायचं असेल तर काही कटू निर्णय आपल्याला ही घ्यावेच लागतील आणि त्या निर्णयातून आपल्याला पाण्याच्या बाबतीत आपण पाच वर्षामध्ये पाहिलेलं आहे. आता पाण्याचा संघर्ष आपला अजून मिटलेला नाहीये, आपल्याला पुढे तो अजून करावा लागणार आहे. दोन हजार अठरा साली तिसरी सुप्रमा झाली. आता अनेक पठाराचे लोक आम्हाला पाणी मागण्यासाठी आंदोलन करतात, आपलेच ते बांधव आहेत. चौथी सुप्रमा झाल्यानंतर अनेक पठारावर पाणी नेण्याचा शब्द आता अजितदादांनी त्यांनी दिलेला सुद्धा आहे. तिथे पाणी पोहोचवण्याचा जो डीपीआर तयार करतोय तर लाख रुपये दिलेले आहेत. जेव्हा तिसरी सुप्रमा झाली दोन हजार अठरा साली, तेव्हा का नाही आणे पठारावर पाणी गेलं? दोन हजार अठराच्या वेळेस कोण आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत होतं? दोन हजार अठराच्या तिसऱ्या सुप्रमामध्ये नेतवडचा शंभर एमसी आणि ते पाणी कर्जत जामखेड इथल्या तीन प्रकल्पाला त्याच्यामध्ये ऍड झालं. कुकडी प्रकल्प सगळी धरणं आपल्या तालुक्यात आहे, पहिला अधिकार आपल्या तालुक्याचा आहे आणि आपल्या तालुक्याचा अधिकार असताना नेतवडच्या धरणाचं पाणी वगळण्यात आलं आणि कर्जत जामखेडचे प्रकल्प ऍड झाले. हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. माणिकडोहच्या बुडीत बंधाऱ्याचे प्रकल्पातून वगळण्यात आले दोन हजार अठरा साली, हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. दोन हजार अठरा नंतर आता पुन्हा चौथ्या सुप्रमाची तयारी चालू झालेली आहे. पश्चिमेचं पाणी आपल्याकडे वळवणार आहे आणि हे पाणी वळवत असताना आपल्याला त्याच्यावर अधिकचं लक्ष द्यायला लागणार आहे, कारण खालची मंडळी आम्हाला या तालुक्यातलं पाणी आमच्यापर्यंत अजून कसं नेता येईल अशा प्रयत्नात आहे. म्हणून ते हाणून पाडण्यासाठी आपल्या सर्वांना एकजुटीची ही निश्चित प्रकारे ती गरज आहेच. भविष्यात हे आजपर्यंत बेनके कुटुंबाने जशी तालुक्याची सेवा तर केलेलीच आहे, पवार साहेबांचा आशीर्वाद तर राहिलेलाच आहे, पण पवार साहेबांचा आधार ठेवून त्यांचाच आशीर्वाद घेऊन त्यांच्याच विचाराने पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि तो निश्चित प्रकारे अजितदादांनी ज्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे त्या मदतीच्या भावनेतून हे एवढी कामं आपली झाली नसती. आज दिवसभरात अनेक ठिकाणी जायचं आहे म्हणून मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, पण आता निवडणुकीची चाहूल लागल्यानंतर अनेक जण आता कोण बोर्ड लावेल, कोण निवडणुकीपुरतं कार्य करेल, कोण आम्ही असं करू म्हणतील, काय म्हणतील आम्हीच लय निष्ठावान, अशा अनेक आता काही काही बातम्या आपण रोज ते युट्यूबवर पाहत असतो. एक वारकरी संप्रदायाचा मेळावा होता शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. पांडुरंग पवार साहेब तुम्ही आले म्हणून ते वारकऱ्यांचं मला जरा आठवलं. त्या मेळाव्याला वारकरी संप्रदायाचे प्रदेश अध्यक्ष काका पाटील तिथं उपस्थित होते. विठ्ठल पाटील त्यांना म्हणून त्यांनी एक गोष्ट सांगितली होती. ते म्हणले, एखादा महाराज तुमच्या समोर जे प्रवचन आणि कीर्तन करतो त्याच्या दोन तासाच्या कीर्तनावर जाऊ नका, दोन तासाच्या व्यतिरिक्त बावीस तास तो काय करतो हे तपासा. तर त्यांनी वारकरी संप्रदायाचं सगळं पालन केले, तर त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार तो योग्य रीतीने करतोय असं आम्ही समजू. तसंच राज्यकर्त्यांचा आहे. निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये ते निवडणूक आल्यानंतर तीन चार महिने पाच महिने काय करतात ते पाहू नका, त्यांनी साडेचार वर्ष काय केले हे तपासलं पाहिजे. आणि साडेचार वर्षामध्ये आपल्या तालुक्याची सेवा करण्यासाठी बेल्हा आणि परिसरामध्ये जी काय कामं ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे मागितली, मी काय फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बघितला नाही, इतर पक्षाचे लोक आले त्यांनी माझ्याकडे जी काय मागणी केली, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांनी मागणी केली, त्यांच्या प्रती आपण ते काम केलेलंच आहे, पुढे नेणारच आहे. शाश्वतेने पाऊल टाकणारे आजपर्यंत टाकले, पुढे टाकणारे, हा शाश्वत विकास आपल्याला दिसतोय. आपल्या तालुक्याला शाश्वतेने पुढची शिवाजी महाराज वारकरी संप्रदायाचा विचार जो आहे तो पुढे नेण्यासाठी चांगल्या पद्धतीचा लोकप्रतिनिधी आजपर्यंत आपण केले, ते आपल्याला पुढे न्यायचंय. आपण काही लकी ड्रॉवाला आमदार नाहीये, शाश्वत विकास करून पुढे जाणार आपण काम करतो. हे माझ्या सगळ्या भगिनी आता इथं मोठ्या संख्येने बसलेल्या आहेत. तुम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेत का नाही? नाही भरले का बरं? पैसे आले का? बरं, कोणाचे आले? आले. कोणाचे नाही आले? नाही आले ते पकडत नाही. ज्यांनी फॉर्म भरले आणि ज्यांचे नाही आलेत त्यांनी फॉर्म ऑगस्टच्या महिन्यामध्ये भरले असतील. हा, भरलेत ना? आता तीन महिन्याचे साडेचार हजार रुपयांनी आता पहिला ते टप्पा आता काल परवापासून चालू झालेला आहे. तुमच्याकडं ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले अप्रूव्हचा मेसेज आलाय का मोबाईलवर? आलाय ना? आधार कार्ड आणि बँक लिंक आहे, चेक केलं का? हा, म्हणजे तुमच्याकडे शंभर टक्के ते पैसे येणार. त्या लाडक्या बहीण समितीचा अध्यक्ष जुन्नर तालुक्याचा मी आहे.
एक लाख अर्ज आलेत. किती? एक लाख अठ्ठ्याण्णव हजार अर्ज आपण पास केलेत खिलारे साहेब. आठ हजार जणांचं अजून आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नाहीये, राहिले नव्वद हजार. साठ हजार जणांना आजपर्यंत मागच्या महिन्यापर्यंत तीन हजार रुपयांनी पैसे भरले होते. आता जे चाळीस हजार आहेत त्यांना साडेचार हजार रुपयांनी कालपरवापासून पैसे चालू केलेत. माझा मानस असा आहे की एक लाखाच्या वरपर्यंत तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या आपल्या ह्या लाडक्या बहिणींना ते सरकारचा लाभ हा आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि ही सगळी योजना आणत असतात. अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणात धाडसाने पाऊल उचललं. शेवटी महाराष्ट्राचा विकासाचं अर्थकारण कसं चालायचं याची माहिती त्यांना आहे, म्हणून ह्या प्रत्यय त्यांनी काम केले. शेतकऱ्यांची साडेसात एच पी आणि त्याच्या खालच्या वीज बिल मोटरी माफ केल्यात, केल्या का नाही केल्या? आता त्यांनी एक घोषणा केली आहे, सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी आपण एक दहा गावांमध्ये आता चालू करतोय. दिवसा वीज आपल्याला प्रत्येक गावाला पोहोचवायची आहे. त्या गावातले शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचवणाऱ्या मोटारीची वीज, घरगुती वीज, स्ट्रीट लाईटची वीज आणि पाणी पुरवठ्याची वीज, ह्या एवढ्या विजेचं प्रत्येक गावाचं लोड कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आणि एका दमात सर्वच मोटारी पूर्ण क्षमतेने ते चांगल्या पद्धतीने दिवसा चालतील एवढ्या मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जा प्रकल्प प्रत्येक गावाच्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उभं करण्याचं काम चालू घेतलेलं आहे. जिथे जिथे सरकारी जागा आहे त्या सरकारी जागेमध्ये तिथल्या प्रकल्प उभा राहील. सरकारी जागा जर नसतील तर चार पाच गावं मिळून जिथं सरकारी जागा असेल तिथं उभं केलं जाईल. चार पाच गावं मिळून सरकारी जागा जर नसतील तर खाजगी जागेमध्ये जर एखादा शेतकरी भाड्याने जर द्यायला तयार असेल त्याला काहीतरी हेक्टरी पन्नास हजार रुपये भाडं आहे.
बेलत काम चालू आहे.
हा चालू झालंय का?
बेलत काम चालू आहे. राकेश डोळेचे
केलं ना चालू? भाड्याने घेतलंय का? किती क्षेत्र घेतले?
अठ्ठावीस.
तीस हजार रुपये हेक्टरी, तीस हजार रुपये.
नाही नाही क्षेत्र अठ्ठा अठ्ठावीस एकर.
नाही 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 अठ्ठावीस एकर आहे, पण हेक्टरी पन्नास हजार केले आज.
पन्नास हजार
पन्नास हजार म्हणजे बेल्ह्यात पण आता काम चालू आहे.
चालू झालं.
आता तो प्रकल्प जेव्हा उभा राहील तेव्हा आपल्याला शेतकऱ्यांना जी मागणी आहे की दिवसा थ्री फेज वीज मिळावी ती आपली पूर्ण होणार आहे. पण जोपर्यंत त्या प्रकल्पाची वीज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत एक रुपयाचंही बिल तुमच्याकडून घेतलं जाणार नाही असं आदरणीय अजितदादांनी ते सांगितले. शेवटी कामातून आपल्याला पुढे जायचं.
काम करून आपण जर पुढे केलो तर लोकांच्या प्रती आपण ते काम केलं आणि सेवा केली असं होईल. महाराष्ट्राच्या आणि विशेषतः राष्ट्रवादीच्या राजकारणामध्ये जे जे घडले त्याला काय अतुल बेनके जबाबदार नाही का माझ्यामुळे झालंय, पण जे काय झाले त्यातून अधिकचा आपल्या तालुक्याच्या प्रती सेवा आणि विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मला काय जे काय करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केलाय. साहेबांचा आदर राखून, त्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांच्या विचारानेच आम्ही आता पुढे चाललोय आणि त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद इथून मागच्या काळात माझ्या पाठीमागं हा राहिलेलाच आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मागच्या निवडणुकीच्या वेळेस पाण्याचं आंदोलन केलं, प्रत्येक ठिकाणी फिरत होतो. ह्या वेळे त्यावेळेस मी जेव्हा या गावात आलो, पवारसाहेब तुम्ही आणि मी ह्या मंदिरात आपण गेलो आणि ह्या आरोटे मंडळांच्या आरोटे मळ्याच्या मंडळींना तुम्हीच ह्या हनुमंतरायाच्या समोर सांगितलं होतं की आमदार निवडून द्या, तुमच्या सभागृहाचं काम आम्ही करतो. आता जेव्हा मी शब्द दिला तुमच्या साक्षीने, तर आता हे पूर्ण कसं करायचं? एक तो दोन वर्ष कोरोनामध्ये आरोग्याला पैसे गेले, सरकारही गेलं, आता शब्द तर दिले, आता करायचं काय? पण बहुतेक योगायोगाने हनुमंतरायानेच आमचं ऐकलं की काय असं मला वाटतंय. आता इथं आल्यानंतर असं पाहायला मिळतं आणि एवढा मोठा सभागृह होईल असं मला वाटलं नव्हतं. मला ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ज्यांचा आपण सत्कार केला आहे त्यांचा मनपूर्वक आभार मानायचं आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीचं दर्जेदार सभागृह इथे निर्माण केलं. तुम्ही जेव्हा जेव्हा सभागृह असे निर्माण करतात, इतर गावचे लोक येऊन बघतात आणि ते म्हणतात ते तिकडे केलं ना तसं आमच्याकडे करा, म्हणून ते लोकांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, ती पूर्तता करणं स्वाभाविक आहे. पण करत असताना तुमचा आशीर्वाद आणि राज्यकर्ते म्हणून आम्हाला जे जे काय करता येईल ते करण्याचं काम आम्ही आज इथं केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार मानतो. त्या बोर्डपासून मिरवणूक काढत काढत इथपर्यंत आणलं. मला तर वाटलं आता एवढ्या मोठ्या उत्साह तुमचा आहे, यदा कदाचित हायवेपासूनच आणता का काय पाय पाय असं मला वाटत होतं, पण तुमचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही ज्या अपेक्षेने माझ्याकडे बघता, माझ्याकडे जे करता त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतोय. अन्यथा राज्यकर्ते म्हणून जो कधी येतच नाही, जो काम करतच नाही, असे माणसं जर निवडून येण्याची जर प्रथा गेली तर राज्यकर्ते पण याचा गैरफायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.